जेवण कसं आहे बघा. चिकनची भाजी, मेथी, मुळा, चपाती.
थोडी दे.
आम्ही भात खात नाही, पहिले सांगतो तुम्हाला. मनसान भात नाही केला. हे भाजी बघा तरी बाज.
भात केला ना.
येणार रे पिल्लू जेवायला.
ये रे गेटो.
बघा कसं जेवण आहे आमचं, साधं सिंपल जेवण आहे बघा.
लाईव्ह आहे का त्यात?
नाही, व्हिडिओ काढून दिली ती.
साधं सिंपल आहे आमचं जेवण.
चिवते आहे ना घरा मग आपल्या माग
मला बोलता नाही येत बाई, काय करू.
हो.
मांग आहे आपल्या.
बोल बोला ना सगळेजणी बोला, बोलता.
घे ग बस तिथंच मस्त
या म्हणा सगळे जेवायला.
या सगळेजण जेवायला या. मला काही बोलता येत नाही. मिनी माऊ, तू ये जेवायला. बोला ना हो काही काही जरासं.
तेवढं दोन मिनिटातच, दोन मिनिटातच टाकू.
या जेवाले.
हं, बोला ना हो काही काही जरासं, मला बोलता येत नाही ना.
अजून काय सांगा, अजून काय सांगा? तू ये जेवायला.
हा, मी येतो.
<laughs> तू ये पहिले जेवायला.
झालं तर दोनच मिनटाचा करायचा मग हा.
तेवढाच कर हो.
बरं थांब ना, होऊ तर दे मग. बोला की.
या, आम्ही मस्त निंबू तोडून खातो भाजी.
जेव ये.
हां कर, बोल ना हो जराशी जोरात.
आता आम्ही टेस्ट करून बघतो कशी
या जेवाले.
हां, टेस्ट करून सांग ग कशी झाली.
चांगलं चांगला टेस्टी जेवण आहे.
कशी झाली सांगतो आम्ही.
टेस्टी जेवण आहे आमच्या घरचं बघा, साधं सिंपल. जेवतो आता आम्ही.
मेथीची भाजी खायच्या सोबत.
एक नंबर झाली आहे भाजी.
हां.
ये रे बाबू जेवाले.
उमाई, तू काय म्हणते?
याची नाही काढला फोटो धर.
अरे ये ना रे. अरे तू तू कसं काही दिशील, ये ना पप्पाजवळ.
पप्पा होय का?
मामा, सॉरी.
पप्पाच आहे त्याचा. पप्पाच आहे, पप्पाच आहे.
मामाजी.
आणि मी मम्मी आणि तू पप्पा.
छान झालेली आहे भाजी.
हां, बोल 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 ना थोडंसं.
या तुम्ही पण लोक जेवायला.
राहिलं ना थोडं, झालंच नाही अजून.
पप्पा. आम्ही जशी भाजी बनवली तशी बनवून बघा तुम्ही पण.
हां हां हां, बोल बोल.
तिकडून नका.
खूप टेस्टी आहे भाजी.
बोल बोल.
तोंड टाकीन मांजर तिकून.
टेस्टी झाली खूप. मी माझ्या लहान बहिणीने बनवलेली आहे भाजी.
झालं झालं झालं.